बडतर्फ IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या कुटुंबियावरती अपहरण प्रकरणात मोठी कारवाई ही आता सुरू झालेली आहे. नवी मुंबईतील अपघातानंतर ट्रक हेल्परचे अपहरण करून त्याला पुण्यातील खेडकरांच्या बंगल्यात आणण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार आता उघडकीस आलेला आहे. या प्रकरणात बडतर्फ पूजा खेडकर यांचे वडील Dilip Khedkar यांच्यावर अपहरणात सहभाग असल्याचा आरोप असून ते सध्या फरार आहेत. तर त्यांच्या आई manorama khedkar यांच्यावरती पोलिसांवरती कुत्रे सोडून आरोपीला पळवून लावल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप करण्यात आलेला आहे. या प्रकरणात चतुशृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असून पोलिसांकडून दिलीप खेडकरांचा अद्याप देखील शोध घेण्यासाठी विशेष असं पथकं देखील रवाना करण्यात आलेली आहे. ही घटना 13 जुलै रोजी नवी मुंबईतील मुलुंड ते ऐरोली मार्गावरती घडलेली. सायंकाळी सुमारे 7:15च्या सुमारास सिमेंट मिक्सर ट्रक आणि MH 12 RP 5000 या नंबरच्या लँड क्रुझर कारमध्ये अपघात झाला. अपघातानंतर कारमध्ये दोन अज्ञात व्यक्तींनी ट्रकचा हेल्पर प्रल्हाद कुमार याला आपल्या जबरदस्तीनं कारमध्ये बसवून ओढून नेलं आणि बसवलं. त्यानंतर ट्रक चालक नंदकुमार चव्हाण यांनी देखील तत्काळ आपले ट्रक मालक विलास ढेंगरे यांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर रबाळे पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी तत्काळ या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तपास देखील सुरू केला. कारचा मागोवा घेतला असता ती पुण्यातील बाणेर रस्त्यावर एका बंगल्यासमोर उभी असल्याचं पोलिसांना आढळून आलं. हा बंगला दिलीप खेडकर यांचा असल्याचं या तपासात उघड झालं. अपहरण झालेला प्रल्हाद कुमार याला या बंगल्यात ठेवण्यात आलेलं होतं. पोलीस पथक बंगल्यात पोहोचलं असता manorama khedkar यांनी दरवाजा उघडण्यास नकार दिला. उलट त्यांनी घरातील कुत्रे हे पोलिसांवरती सोडले असा दावा पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. या काही घटनेनंतर किंवा वेळेनंतर प्रल्हाद कुमार याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. मात्र या दरम्यान दिलीप खेडकर हे दुसऱ्या रस्त्याने पळून गेल्याची माहिती देखील समोर आली आहे. या घटनेनंतर manorama khedkar यांच्यावरती चतुशृंगी पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणि आरोपीला पळवून लावल्याचा गुन्हा देखील यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. दिलीप खेडकर यांच्यावरती अपहरणात थेटपणे सहभाग असल्याचा आरोप असून ते सध्या फरार आहेत. पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचा शोध घेण्यासाठी किंवा ती शोध मोहीम राबवली असून ती आता त्यासाठी काही पथकं देखील नेमली आहेत. पूजा खेडकर या बडतर्फ IAS अधिकारी असून त्यांच्या कुटुंबियावरती यापूर्वी देखील अनेक स्वरूपाचे आरोप आहेत.
पूजा खेडकर यांनी OBC आणि अपंग कोट्यातून IAS झाल्याचा प्रकरणात वाद निर्माण झालेला होता. त्यानंतर त्यांच्या आई manorama khedkar यांच्यावर देखील शेतकऱ्याला थेटपणे पिस्तूल दाखवल्याचा गुन्हा दाखल झाला होता. आता या अपहरण प्रकरण समोर येताच खेडकर कुटुंब पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. पोलिसांनी दिलीप खेडकर यांचा शोध घेण्यासाठी मुंबई, पुणे आणि इतर काही शहरात पथके देखील पाठवलेली आहेत. प्रल्हाद कुमार याची चौकशी अद्यापही सुरूच असून अपहरणामागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. परंतु ट्रक मालक विलास ढेंगरे यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार अपघातानंतर खेडकर कुटुंबियांनी हेल्परला जबरदस्तीनं ओढून ताणून आपल्या कारमध्ये बसवलं आणि त्याला त्यांच्या बंगल्यावरती डांबून ठेवलं, असा देखील यात म्हटलेलं आहे. या प्रकरणामुळं राजकीय आणि सामाजिक वर्तुळात जे काय आहे ते खळबळ उडाली आहे. उलटसुलट या घटनेमुळं चर्चा देखील घडत आहेत. नेमकी ही घटना का घडली, त्याला डांबून का ठेवलं गेलं किंवा तो खेडकरांच्या बंगल्यातच कसा आढळून आला, अशा उलटसुलट चर्चा आहेत. पूजा खेडकर प्रकरणातील वादग्रस्तता लक्षात घेता हे नवं प्रकरण खेडकर कुटुंबाच्या अडचणीत वाढ करणारं असं ठरू शकतं. पोलिसांनी लवकरच दिलीप खेडकर यांना अटक करण्याची शक्यता देखील वर्तवली आहे आणि त्यानंतर आता खेडकर कुटुंब पुन्हा एकदा या अपहरण प्रकरणात कशा पद्धतीनं ओढलं गेलं आणि त्यानंतर ह्या सगळ्या घटनेची इन्स्पायर स्टोरी ही टप्प्याटप्प्याने समोर येत आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि दिलीप खेडकर किंवा या खेडकर कुटुंबाबद्दल आणि पोलिसांच्या कारवाईबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.